पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी आता समोर येत आहे. पुण्यातून दिल्लीला जाणारं विमान पुन्हा एकदा पुण्यातच उतरवण्यात आलंय. त्यामुळं प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नेमकं काय झालं पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी 6:20 SpiceJet कंपनीचं विमान पुण्याहून दिल्लीला जात होतं. मात्र हे विमान काही तांत्रिक समस्येमुळे पुणे विमानतळावरच उतरवण्यात आलं आहे. या विमानानं दिल्लीला जाण्यासाठी उड्डाण घेतलं, मात्र पुन्हा हे विमान पुणे विमानतळावर उतरवण्याची परवानगी पायलटनं मागितली आणि परवानगी मिळताच पुन्हा विमान हे पुणे विमानतळावर उतरवण्यात आलं. अशा प्रकारे अचानक विमान उतरवण्यात आल्यामुळं प्रवाशांमध्ये एकच घबराहट निर्माण झाली होती. प्रवाशांनी या घटनेला इमर्जन्सी लँडिंग असं म्हटलं, मात्र विमानतळ प्रशासनानं कोणतंही इमर्जन्सी लँडिंग नसल्याचं सांगत मेढे कॉल आला नाही असं सुद्धा स्पष्ट केलंय. याबाबत माहिती देताना पुणे विमानतळाचे संचालक संतोष ढोके यांनी सांगितलं की सकाळी नेहमीप्रमाणे पुणे विमानतळावरून दिल्लीला जाण्यासाठी स्पाइस जेटच्या विमानानं उड्डाण केलं. काही वेळानंतर पायलटला विमानामध्ये तांत्रिक अडचण असल्याचं जाणवलं, त्यामुळं पायलटनं विमान पुन्हा विमानतळावर उतरवलं. कोणताही इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं नाही किंवा ATC ला कोणताही मेडे कॉल देण्यात आलेला नाही. मात्र तांत्रिक कारणामुळे पायलटनं विमान पुन्हा विमानतळावर उतरवलं असं सांगण्यात आलं आहे. आज पुण्याहून दिल्लीला निघालेलं हे विमान दिल्लीला न जाता पुन्हा पुण्यातच उतरल्यामुळं प्रवाशांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तांत्रिक बिघाड झाला असल्यानं हे विमान पुन्हा पुण्यामध्ये उतरवण्यात आलं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातील सर्वात स्वस्त परदेश टूर, फक्त 28,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट, प्रेक्षणीय स्थळे, सर्व खर्च समाविष्ट. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील विश्वसनीय नाव. चला तर मग आजच आपली फॉरेन टूर बुक करा. संपर्क 7767989898.